जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करियर अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे, मी नवनवीन प्रकारची जी माहिती आहे, जी माहिती माझ्यापर्यंत आली ती मी पूर्ण कोशिश करत असतो तुमच्यापर्यंत पोहोचवायची. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, तो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आलं असेल, तरीसुद्धा आपण डीपमध्ये आणि बिलकुल आखरीपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण हा व्हिडिओ बिलकुल तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं तर या प्रकारची नवनवीन माहिती, कुठल्याही प्रकारच्या व्हॅकन्सीज, कुठल्या प्रकारची जाहिरात, कुठल्याही प्रकारची एक्झामची डेट कु तर आणि कुठल्याही प्रकारचा रिझल्ट, ह्या सर्व माहिती ॲटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जातील जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल. त्यामुळं मग मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आखरीपर्यंत पहा, जेणेकरून अमरावती विभागाची टोटल सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. विद्यार्थ्यांनो, बघा, आपण खूप मेहनत केली आहे, फि याची पेपरची मेहनत केली, पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळाले, नंतर फिजिकलची सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर मेडिकल, चेस्ट वेट आणि त्यानंतर आपण धावलो. त्यानंतर बघा फायनल आता फायनल कट ऑफ किती लागला या संदर्भात आपण मेन बोलणार आहे. मी याच्या पहिले व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं बघ की दीडशेच्या वर बोला आणि मुली एकशे चाळीसच्या वर. तर काही यूट्यूबवाल्यांनी आणि काही विद्यार्थ्यांनी त्यांना त्यांना हसा आला होता की बघ की Bilewar Sir काही पण बोलतात, एवढी कुठे लिस्ट लागत असते का, एकशे वीस आणि एकशे पंचवीसच्या वर लागत नाही. विद्यार्थ्यांनो, रिअल मी तुम्हाला सांगतो ना की माझं आज आजपर्यंत जे माझं गेशिंग आहे ना, नव्वद टक्के नव्वद टक्के नाही नव नव्याण्णव टक्के बिलकुल क्लिअर ठरलेलं आहे. आणि त्याच हिशोबानं मला पूर्ण गेशिंग माहीत होतं की एक्झाममध्ये जे मुलं टफ येतात ते किती पाण्यामध्ये आहेत आणि बाकीचे जे रनिंगमध्ये टफ येतात ते किती पाण्यामध्ये आहेत. त्या हिशोबानं माझा सर्व मी अभ्यास केला होता आणि तो विषय तुमच्यासमोर टाकला होता. परंतु काही विद्यार्थ्यांना त्या गोष्टी पचल्या नव्हत्या आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची मेसेज निगेटिव्ह आले होते की बा सर तुम्ही काही पण बोलता, एवढा कट ऑफ लागत असते का? परंतु विद्यार्थ्यांना त्याच्यापेक्षा जास्त कट ऑफ लागलेला आहे. तरी पण आपण ठीक आहे, सर्व विषयावर आपण बोलूया. तुमचा हा सर्व विषय तुमच्या लक्षात आला पाहिजे. बघा, अमरावती वनवृत्त final cut off final cut ऑफबद्दल आपण बोलणार आहोत. आता तुम्हाला सांगतो मी, मेल आणि फिमेल आपण दोन्ही पण बोलूया. सर्वसाधारण मेल सर्वसाधारण मेल ओपन एकशे बासष्टचा विद्यार्थी सिलेक्शन झालेला आहे, एकशे बासष्ट आहे का तुम्ही एकशे अडुसष्टचा. आता मी असं एक दीडशेवर एकशे साठच्या वर बोललो होतो मी, पण काही विद्यार्थ्यांनी म्हटलं सर एकशे अडुसष्टचा टॉपर आहे, तर मग एकशे साठच्यावर कसे काय बोलता? अरे एकशे बासष्टच एकशे बासष्टपासूनच वर पोरं लागलेले आहे, आलं लक्षात. आणि ओपनचे सर्वसाधारण मेल ओपन एकशे बासष्ट, एस बी सी सर्वसाधारण एकशे अठ्ठेचाळीस आणि ई डब्ल्यू एस एकशे अठ्ठावन्न. आता तुम्ही मला मेसेज करायचे, फोन करायचे, तेव्हा काय बोलाय, नाही सर माझं ई डब्ल्यू एस आहे, फलाना आहे, ढमका आहे. अरे आपण एकच नसतो मित्रांनो, हजारो कचऱ्यासारखे पोरं या कॉम्पिटिशनमध्ये आहे. सर मी एस सीमध्ये आहे, मी एस टी, अरे एस सी आणि एस टीमध्ये सगळं जास्त कॉम्पिटिशन लागलेलं आहे. हां, तर हा विषय तुमच्या लक्षात आला पाहिजे. एस बी तर त्यामध्ये ओपन एकशे बासष्ट आहे, एस बी सी एकशे अठ्ठेचाळीस आहे, हां, आणि ई डब्ल्यू एस एकशे अठ्ठावन्न. एवढे मार्क्स तुम्हाला असतील, तुमचं सिलेक्शन झालं. आणि सर्वसाधारण फिमेल मुलींसाठी बघा, आता मुलींसाठी मी सांगितलं होतं बघा की एकशे पस्तीस एकशे चाळीसच्या वर, तर मुलींना असं वाटलं की सर काही पण बोलतात, एवढा थोडी कट ऑफ लागत असते. हां, एवढा आजपर्यंतचा एवढा कट ऑफ लागतच नसते. परंतु बघा विद्यार्थ्यांनो, एकशे चौपन्न सर्वसाधारण फिमेल एकशे चौपन्न, आलं लक्षात? आणि एस बी सी फिमेल एकशे बेचाळीस, ई डब्ल्यू एस एकशे चौवेचाळीस, आलं लक्षात? हा फिमेलचा रिझल्ट आहे अमरावतीचा. तर मग बघा तुमचे एकशे पंचवीस आणि एकशे वीस कुठे गेले? तर जेव्हा जेव्हा मी सांगितलं तेव्हा तुम्हाला विश्वास बसत नव्हता, परंतु कॉ विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन खूप आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, जे विद्यार्थी रिटर्नमध्ये खूप त्यांनी मार्क्स घेतले तेच सिलेक्शन झाले असं नाही. ज्यांना काही विद्यार्थ्यांना, आता या विद्यार्थ्यांसोबत माझं बोलणं झालं तर मी ते लिस्ट पण बघितले, काही विद्यार्थ्यांना पेपरमध्ये मार्क्स कमी, त्यांनी ग्राउंडमध्ये जास्त मार्क्स घेतले, तर त्यांचंसुद्धा सिलेक्शन झालं. तर बघा, आणि परत माजी सैनिकांचा याच्यामध्ये दिला आहे. माजी सैनिकांचा रिझल्ट, या माजी सैनिकांचा जागा कमी होत्या त्यामुळे यांचं लिस्ट थोडी जास्तच गेली आहे. तर माजी सैनिकांची एकशे चौदा आणि ई डब्ल्यू एस माजी सैनिकांची एकशे अकरा. तर याच्यामध्ये थोडं वेटिंग लिस्ट वेटिंग लिस्ट आहे ते पण मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर टॉपर ऐकून घ्या, टॉपर होता एकशे अडुसष्ट आणि मुलं लिस्टमध्ये आले आले एकशे बासष्टच्या वर. मग विचार करा, म्हणजे जेमतेम एक दोन मार्काचाच फरक असते. ब टॉपर एकशे अडुसष्टाचा म्हणजे एकशे तीसपासून नसते लिस्ट लागत, आलं लक्षात? तर ठीक आहे, आता मी तुम्हाला याच्यानंतर वेटिंग लिस्ट सांगतो. अमरावती, आपण मेन अमरावती अमरावती विभागाबद्दलच बोलत आहे, बाकी याच्यावरून तुम्ही एक गेस करू शकता. मी तर प्रत्येकाचा अलग अलग व्हिडिओ टाकणारच, परंतु तुम्ही तुम्ही सुद्धा गेस करू शकता. तर आता आपण वेटिंग लिस्ट तुम्हाला सांगतो मी, लक्षात असू द्या, म्हणून मी तुम्हाला सांगतो आखरीपर्यंत हा व्हिडिओ पहा. वेटिंग लिस्ट एस बी सी एकशे अठ्ठेचाळीस आला, एकशे अठ्ठेचाळीस एस बी सीची हा वेटिंग लिस्टवर आहे. परत ओपनचा एकशे छप्पनवर बघा तुम्ही, ओपन एकशे बासष्टवर तर बरं सिलेक्शन झालं आणि एकशे छप्पन दोन चार मार्काचा आहे, हा पण वेटिंग लिस्टवर आहे. आणि परत ओपन फिमेल एकशे बावन्नवर, बा एकशे चोपन्न सिलेक्शन, एकशे बावन्नवर वेटिंग लिस्ट टाकलेला आहे. आणि एस बी सी फिमेल एकशे चौतीसवर वेटिंग लिस्ट ठेवलेला आहे, एकशे चौतीसवर. आणि ई डब्ल्यू एस फिमेल एकशे बेचाळीसवर वेटिंग लिस्ट टाकलेला आहे. आता याच्यावरून तुम्ही विचार करा तुम्हाला किती मार्क्स आहे आणि तुम्ही कुठल्या लिस्टमध्ये आहात. त्यानंतर ओपन माजी सैनिक, ओपन आता तुम्हाला सांगतो मी, ओपन माजी सैनिकांचं सिलेक्शन झालं एकशे चौदावर आणि ई डब्ल्यू एस झालं एकशे अकरावर. परंतु वेटिंग लिस्ट कोणा माजी सै सैनिकांना ठेवलेला आहे? तर वेटिंग लिस्ट ठेवलेला आहे एकशे दहा, एकशे दहा मार्क, एकशे चार मार्क आणि एकशे दोन मार्क या माजी सैनिकांना वेटिंग लिस्टवर ठेवलेला आहे. म्हणजे जर समोरच्या डॉक्युमेंटमध्ये किंवा कशामध्ये काही प्रॉब्लेम झाला किंवा हे जॉईन जॉईनिंगच्या वेळी हे जर जॉईनिंग नाही झाले किंवा काही अडचण आली तर जे वेटिंग लिस्टवाले ते समोर सरकत असतात. म्हणजे कधी दोन चार महिन्यानंतर किंवा त्याला आता, कारण तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र पोलीसला कमीत कमी एक वर्ष सहा सात महिने झाले, त्यानंतर आतासुद्धा वेटिंग लिस्टवाले मुलं गेलेले आहेत. हे वेटिंग लिस्टला टाकलेलं आहे आणि ई डब्ल्यू एस माजी सैनिक एकशे दहावर वेटिंग लिस्टला ठेवलेला आहे. विद्यार्थ्यांनो बघा, इथं वॅकन्सी कमी होत्या न होत्या, परंतु Cut off list ही मी तुम्हाला सांगितलं दीडशेच्या वरच जाणार, तर लोकांना हसा आला होता की नाही सर एवढं थोडी जात असते, एकशे साठच्या वर गेला. तर अमरावती विभागाचा सर्व विषय तुमच्या लक्षात आला असेल. याच्यापैकी तुम्हाला किती मार्क आता ऑनलाईन लिस्ट पडलेलं आहे हे एक वेळ तुम्ही चेक करा आणि तुमची पोझिशन काय आहे हे चेक करा. तर आता राहिले बाकीच्या जिल्ह्यांचं, बाकीच्या जिल्ह्यांचं बी हेच पोझिशन लागणार आहे. त्यामुळे जे गा-, तुमच्या हातात काय आहे फक्त आता, अ, ग्राउंड, तर त्यामुळे तुम्हाला ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त मार्क्स घ्यायची कोशिश करा. आणि याच प्रकारे जसं अमरावतीचा रिझल्ट लागला तसाच प्रत्येक जिल्ह्याचा रिझल्ट लागणार आहे. कमी कोण कुठल्याही जिल्ह्याचा रिझल्ट कमी येणार नाही, मुलींचा मुलींसाठी असो का मुलांसाठी असो. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की बघ मी प्रत्येक नवनवीन प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश करत असतो. आणि माझं एक मकसद असतं की चला बा कुठल्या गोष्टीमुळे जर कोणाचा फायदा होत असेल, एव-, एवढे मोठे लोक व्हिडिओ पाहतात तर त्यामध्ये दो-, काही दोन चार विद्यार्थ्यांना फायदा झाला तरी आपण व्हिडिओ बनवायचा आपलं सक्सेस होऊन जाते. तर विद्यार्थ्यांनो हे सर्व माहिती तुम्हाला डिटेलमध्ये समजलीच आहे. तरीसुद्धा तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या माहिती, नोकरी ज्या विद्यार्थ्यांना जॉब गव्हर्नमेंट जॉब हवा आहे असे विद्यार्थी जरूर हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक नोकरीच्या व्हॅकन्सी निघले की आम्ही सर्वप्रथम व्हिडिओ बनवून आणि चॅनलला अपलोड करतो. म्हणजे तुम्हाला कुठल्याही पेपरला किंवा कुठल्या ऑनलाईन हे निघालं कुठल्या साईडला चेक करायची गरज नाही. माझा व्हिडिओ आला म्हणजे तुम्ही समजून चालायचं की याच्यामध्ये काहीतरी आहे. तर विद्यार्थ्यांनो जर असं जबरदस्तीने जर तुम्हाला माझे विचार, माझी आतापर्यंतची माहिती व्यवस्थित वाटली असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. जर व्यवस्थित वाटत नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायची गरज नाही, कारण जबरदस्ती नाही, जबरदस्त राम राम हा ठीक नसते. तर विद्यार्थ्यांनो ही माहिती तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाची होती आणि हा याच हिशोबानं बाकीच्या जिल्ह्याचे जे, अ, विद्यार्थी आहेत तर त्यांनीसुद्धा ग्राउंडवर त्या हिशोबानं लक्ष ठेवायचे, म्हणजे तुम्हाला जेणेकरून समजून जाईल की कशा प्रकारच्या लिस्ट, कट ऑफ लिस्ट ह्या कशा प्रकारच्या लागणार आहेत. जेमतेम थोडाफार दोन चार मार्काच्या कमी जास्त होऊ शकतात, परंतु जास्त फरक पडत नाही विद्यार्थ्यांनो. बघा हा माझ्या हिशोबानं हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आहे अमरावतीवाल्यांसाठी आणि बाकीच्या जिल्ह्यांसाठी पण सुद्धा काहीतरी समोर जे ग्राउंडमध्ये किती मार्क्स घ्यायचा आहे त्याच्या हिशोबानं बिलकुल महत्त्वाचा आहे. तर पुन्हा, अ, एवढं सांगून मी माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत ठेवतो की आणि मला असं वाटतं म्हणजे वेटिंगवाले पण लवकरात लवकर सरकतील आणि बाकी इतर जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांनासुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या सोबत. Thank you. Jai Hind.